आमचा विषय होता की त्या ठिकाणी प्रस्थापिताचा एखादा चेहरा पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी बस बसण्यापेक्षा एखादा सर्वसामान्य चेहरा, त्यामुळे आम्ही आमच्या दहा पंधरा लोकांच्या गटामधील असेल किंवा आता जर रिझर्वेशन पडलं आहे आणि त्या ठिकाणी जर एस सीची महिला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करणार आहे तर तीसुद्धा सर्वसामान्य कुटुंबातूनच त्या ठिकाणी आलेली असणार आहे आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. त्याच्या जो त्यांच्या माध्यमातून जो नेतृत्वाकडे जाण्याची जो मार्ग होता, आम्ही जो मार्गाला बघत होतो त्या तो मार्ग आम्हाला कुठंतरी खडतर वाटू लागला, म्हणून आम्ही थोडं बाजूला राहिलो. आणि बाकी मग जे काम आम्हाला करायचे तर जे लोकांच्या कामं त्या ठिकाणी मांडायचे तर आम्ही त्यांच्यामार्फत मांडण्याच्या ऐवजी दुसऱ्या नेत्याच्या मार्फत मांडलो. बरं, त्या निवडणुकीमध्ये मी आणि माझ्याबरोबर जेवढे काही नगरसेवक आहेत ते सगळेचे सगळेच नगरसेवक या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहेत आणि चांगल्या मतांनी ते निवडून येणार आहेत. सगळे चेहरे जर तुम्ही बघितले ना तर सगळे चेहरे सक्षम आहेत आपापल्या भागामध्ये काम करायला. त्यांनी आतापर्यंत त्यांचं काम उभं केलेलं आहे. नाही, पंडितांनी या ठिकाणी सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न का करू नयेत हा सुद्धा प्रश्न आहे. आणि राहिला विषय त्यांनी बोललेले की त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये नगरपालिका ताब्यात घेऊ शकले
नगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि पक्षाची रस्सीखेच सुरू आहे. म्हणजे राजकारण म्हटलं की आपल्याला उमेदवार उभा करणं, ते निवडून आणणं या सगळ्या गोष्टी जिकरीच्या असतात. आणि नगरपालिका म्हणलं की स्थानिक लेवलची नागरिकांशी कनेक्टिव्हिटी असलेली निवडणूक असते आणि त्यामुळे तिथं लोकांमध्ये असलेला चेहरा, लोकांची कामं करणारा, लोकांमध्ये नेहमी बसणारा उठणारा आणि विकास कामे करणारा हा प्राधान्य देणारा चेहरा असला तरी निवडणुकीमध्ये सोपं जातं. या सगळ्या गोष्टी आहेत. मागच्या काळामध्ये शिंदेंनी शिवसेना फोडून नेली आणि दोन गट शिवसेनेमध्ये झाले. म्हणजे शिवसेना ही काही पहिल्यांदा फुटलेली नव्हती, मात्र दुसऱ्यांदा शिवसेना ही फुटली आणि ती संपूर्ण महाराष्ट्र देशभरामध्ये ते वातावरण गाजलं, ते राजकारणसुद्धा गाजलं. तशाच प्रकारचं राजकारण बीडमध्ये सुद्धा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ती शिवसेना आणि इकडे इकडे मागं पार्टी आणि इथले नगरसेवक फोडून येणारा एक गटनेता असं म्हणलं तर काही हरकत नाही. एक मोठा गट नगरपालिकेमधून बाहेर घेऊन जाण्यासाठी स्वतंत्र सत्ता स्थापन करण्यासाठीचे प्रयत्न केले जात होते, अशा प्रकारची इथं चर्चा आहे. माझ्यासोबत विनोद मुळूक आहेत, त्यांच्यासोबत जवळजवळ दहा ते पंधरा नगरसेवक आहेत आणि त्यांना काही कारणास्तव इथल्या गोष्टीमधून राजकारणातून वेगळं व्हायचं होतं, काही व्हायचं होतं, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. शिवसेना जशी फुटली तशा प्रकारचा तुम्ही सुद्धा काही नगरसेवकाचा एक गट्टा घेऊन थेट बाजूला राहिलात. नेमका काय उद्देश होता? तुम्हाला नगराध्यक्ष व्हायचं होतं असं बोललं जात होतं, हा उद्देश नेमका काय होता बाहेर पडण्याचा?
नाही. उद्देश असा वेगळा उद्देश काही नव्हता. आम्ही प पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबरच आम्ही आधी पण काम करत होतो आणि नंतरसुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबरच आम्हाला काम करायचं होतं. परंतु स्थानिक नात नेतृत्वाकडून कुठेतरी डावलल्याची भावना आमच्या सर्वच गटामध्ये जेवढे आमचे काही नगरसेवक आहेत त्या सगळ्यांचीच भावना तशी झाली आणि कुठेतरी राजकीय असुरक्षितता त्या ठिकाणी वाटू लागली. बरोबरच ज्या अपेक्षेने हा त्या नेतृत्वाकडे आम्ही पाहत होतो त्या अपेक्षेचा सुद्धा कुठेतरी भंग झाल्याचं आम्हाला थोडंसं जाणवू लागलं. त्यामुळं आम्ही समविचाराचे एक लोक एकत्रित आलो आणि त्यामधून कुठेतरी नगराध्यक्षपदाला जर ओपनला जर सुटत होतं आरक्षण तरच कुठंतरी आमच्यापैकी एक जण कोणीतरी पुढं होणार होतं आणि ह्या सर्वांनी मिळून मला पुढं केलं होतं. याच्यापेक्षा वेगळं काय असं नव्हतं.
मात्र आता काय आरक्षण एस सी महिलेसाठी आहे शेड्यूल कास्टमध्ये, म्हणजे तुमच्या आशा आकांक्षा लोप पावल्यात किंवा मग भंग झाले तुमच्या आशांचं असं म्हटलं जात आहे.
नाही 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 असं काहीच नाही. आमचा विषय होता की त्या ठिकाणी प्रस्थापिताचा एखादा चेहरा पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी बस बसण्यापेक्षा एखादा सर्वसामान्य चेहरा त्यामुळे आम्ही आमच्या दहा पंधरा लोकांच्या गटामधील असेल किंवा आता जर रिझर्वेशन पडलं आहे आणि त्या ठिकाणी जर एस सीची महिला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करणार आहे तर तीसुद्धा सर्वसामान्य कुटुंबातूनच त्या ठिकाणी आलेली असणार आहे आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. त्याच्यामध्ये कसलंच कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही किंवा काही दुःख होण्याचं कारण नाही. तर सर्वसामान्य चेहरा आम्ही बी जाणार होतो तर सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जाणार होतो. ते जो चेहरा जो येणार आहे समोर आता कुठलाही असो, कुठल्या पक्षाचा असो, मी आज दावा करणार नाही किंवा असं विनाकारण असं जास्त काही गप्पा मारणार नाही. कुठलाही चेहरा कोणत्या पक्षाचा आला किंवा कुठलीही निवडून निवडून आला कोणीतरी तरी तो सर्वसामान्य कुटुंबातील असेल, मात्र याचा विश्वास आहे.
तुम्ही अनेक काळ एका छत्राखाली राहिलात, क्षीरसागर कुटुंबियांसोबत नेहमी राहिलात, तुम्ही दीर्घकाळ सत्तेमध्ये राहिलात निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून. काय अडचण होती तुम्हाला? तुम्ही जसं उल्लेख केला किंवा स वरिष्ठांच्या काही देवाणघेवाणीमुळे असतील किंवा मग विकास कामाच्या बाबतीमध्ये अडथळे निर्माण झाले असतील, काय कारण होतं ते काही सांगता येईल का? बाहेर पडण्याचं, नाराजीचं काही कारण होतं?
नाही, तुम्हाला मी आधीच विषय क्लिअर केला की आम्ही बाहेर कुठं पडलो नाहीत. आम्ही तर ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होतो त्याच नेतृत्वाबरोबर आज पण आहोत. फक्त स्थानिकला जो विधानसभेचा उमेदवार आमच्या असते की त्यांच्याबरोबर आमचं कुठंतरी मत काय म्हणतात त्याला मतभिन्नता आमच्यामध्ये आली आणि त्यामुळं आम्हाला जो त्यांच्या माध्यमातून जो नेतृत्वाकडे जाण्याची जो मार्ग होता, आम्ही जो मार्गाला बघत होतो त्या तो मार्ग आम्हाला कुठंतरी खडतर वाटू लागला, म्हणून आम्ही थोडं बाजूला राहिलो. आणि बाकी मग जे काम आम्हाला करायचे तर जे लोकांच्या कामं त्या ठिकाणी मांडायचे तर आम्ही त्यांच्यामार्फत मांडण्याच्या ऐवजी दुसऱ्या नेत्याच्या मार्फत मांडलो. बरं, प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित झाला असता की आम्ही जर हे दहा पंधरा वीस नगरसेवक जे आहेत हे नगरसेवक घेऊन आम्हाला दुसऱ्या पक्षांच्या पण खूप ऑफर आहेत, आज पण आहेत, मी तुम्हाला लपवणार नाही आहे. परंतु ह्या ऑफर घेऊन आम्ही दुसऱ्या इतर पक्षामध्ये पक्षांतर करण्यापेक्षा आम्ही त्याच ठिकाणी त्याच पक्षामधल्या एका दुसऱ्या जर नेतृत्वाकडून मार्ग त्या मार्गाने जर आम्ही पक्षश्रेष्ठींकडे जात असू तर त्यात चुकीचं काहीच नाही सर.
आता त्यांच्याकडे सांगितलं जातं आहे, म्हणजे योगेश क्षीरसागर काल मी बोलत असताना माझ्या इंटरव्ह्यूमध्ये ते असं म्हणाले की आता जे बाहेर पडलेत म्हणजे माझ्यासोबत नाही आहेत ते आता परत घरवापसी किंवा माझ्याकडे येऊ इच्छित आहेत, असं काही आहे का? कोणी जाणार आहे का? याबद्दल काही सांगायचं आहे?
त्यांना त्यांना कोण कोणी बोललं असेल मला माहीत नाही, परंतु आमच्यापैकी असं कोणी तसं आमचं खूप संवाद आहे आमच्यामध्ये. आम्हाला जर काही निर्णय घ्यायचा असेल ठीक आहे, उद्या राजकारण आहे, आज परिस्थिती वेगळी असते, उद्या परिस्थिती वेगळी असते, ज्याचे त्याचे इंटरेस्ट वेगळे असतात. परंतु जर तसं कोणी जर कोणाचे काही निर्णय घ्यायचे जरी असतील तरी कमीत कमी आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करणार आम्ही, आणि त्याच्यानंतर प्रत्येकजण स्वातंत्र्य आहे, असं कोणी कोणाला बांधील नाही आहे. आणि तसं काही मला वाटतं त्यांच्या बोलण्याला तसा काही आधार मला आज तरी दिसत नाही. तर ते कशामुळे बोलले ते त्यांनाच विचारा तुम्ही, म्हणजे मला नाही सांग.
मग आता ते नगराध्यक्षाची निवडणूक लढवण्याची तयारी आहे, त्यांचा उमेदवार उभा करण्याची तयारी आहे. तुम्ही आज बैठकीला होता, तुमच्या अधिकृत जिल्हाध्यक्षाची बैठक होती आज. आता ते उपस्थित राहतील नाही राहतील किंवा मग काय डॅमेज कंट्रोल करता येतील करता येतील, मात्र उद्याची भविष्यातली निवडणूक तुम्ही लढणार आहात का, ग्रुप लढणार आहात का, कोणासोबत राहणार आहात काय?
आम्ही पुढची ही आता जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्या निवडणुकीमध्ये मी आणि माझ्याबरोबर जेवढे काही नगरसेवक आहेत ते सगळेचे सगळेच नगरसेवक या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहेत आणि चांगल्या मतांनी ते निवडून येणार आहेत. सगळे चेहरे जर तुम्ही बघितले ना तर सगळे चेहरे सक्षम आहेत आपापल्या भागामध्ये काम करायला. त्यांनी आतापर्यंत त्यांचं काम उभं केलेलं आहे आणि असं आम्हाला आमच्या मनात सुद्धा शंका नाही की पक्ष त्यांचं तिकीट डावलेलं असं काही. त्यामुळं आज तरी त्या विषयावर काही जास्त गांभीर्याने मला वाटत नाही ते.
तुम्हाला फक्त विधानसभेची अडचण होती का नगरपालिकेची? म्हणजे नगर तुम्ही आता बोलता असं सांगितलं की आम्हाला नेतृत्व पसंत नव्हतं वगैरे, त्यांचं काही कामं करण्यावर असेल, त्यांच्यासोबत राहण्यावर असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. एवढंच एक प्रमुख कारण आहे की नगरपालिकेमध्ये सुद्धा काही अनियमितता आहे, काही मतभिन्नता आहे असं.
नाही, नगरपालिकेमध्ये मतभिन्नता असण्याचं कारण नाही आणि त्यांच्याविषयीसुद्धा आमच्या मनामध्ये काही वाईट भावना असण्याचं कारण नाही. कारण असं आहे की नगर तसं काही वाईट भावना असेल तर आम्ही विधानसभेला त्यांचं काम करायलाच नव्हतं पाहिजे. आम्हाला जर वाटत होतं की हे ह्यांच्याबरोबर आमचे काही वेगवेगळे आमचे काही मतभिन्नता असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर कामच केलं नसतं ना. त्यांच्यासाठी आम्ही किती बैठका लावल्या, किती काम केलं, ते सगळे आमच्या ग्रुप तुम्ही सुद्धा सगळे उघड्या डोळ्याने बघत होते. माझ्याकडे एवढ्या बैठका लावल्या, शेवटी उमेदवाराला त्या ठिकाणी येणं झालं नाही, पण त्यांच्या कुटुंबातल्या मग कोणाला ना कोणाला घेऊन त्या ठिकाणी लोकांपर्यंत गेलो होतं. आणि विरोध का आम्हाला त्यांचं काम सोडून दुसऱ्याचं काम का करावं आम्ही, त्याला तर कारण असायला पाहिजे ठोस, तर ते त्याला काहीच आधार नाही आणि त्यांच्याबरोबर नाराज असण्याचं कारण नाही. पण त्याच्यानंतर जे काही ट्रीटमेंट त्या ठिकाणी आम्हाला जाणवली तर ती थोडी आम्हाला नको वाटली आणि ते नको जरी वाटले असले तरी आम्ही तो पक्ष म्हणून आम्ही पक्षाकडे बघतो, आम्ही त्यांच्याकडे एवढं आम्ही त्याला गांभीर्याने नाही घेतलं, पक्ष म्हणून आम्ही गांभीर्याने घेतो.
जी, तुमच्या माध्यमातून गेवराईच्या नेत्यांनी म्हणजे पंडितांनी इथं कुठेतरी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला आहे असं सुद्धा त्यांचं अप्रत्यक्षपणे म्हणणं होतं. त्यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा बोलून दाखवलं, म्हणजे नाव वगैरे काही घेतलं नाही. मात्र ज्यांच्याकडे निवडणुकीमध्ये कधीच नगरपालिका नव्हती अशा लोकांनी इथं डोकं लावलं, म्हणजे तुमच्या माध्यमातून पंडितांना इथं सत्ता स्थापन करायची होती असं त्यांचं अप्रत्यक्षपणे म्हणणं होतं.
का करू नये पंडितांनी या ठिकाणी सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न का करू नयेत हा सुद्धा प्रश्न आहे. आणि राहिला विषय त्यांनी बोललेले की त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये नगरपालिका ताब्यात घेऊ शकले नाही. वास्तविक पाहता ती नगरपालिका जी ताब्यात होती गेवराईची सुद्धा ती त्यांच्याच कुटुंबातल्या सदस्यांकडे होती. ती मध मधल्या काळामध्ये यांच्या घरामध्ये जसे काही फुटाफुटी झाली तशीच त्यांच्या कुटुंबामध्ये फुटाफूट होऊन ती त्या ठिकाणी ती नगरपालिका बाळराजे पवारांच्या नेतृत्वात राहिली. परंतु ती एकत्रित नेतृ निवड नगरपालिका निवडणूक लढवायची ते ह्या गोष्टीला आपल्याला नाकारता येणार नाही. मग त्याच्यामुळं आणि त्यांनी बीडमध्ये इंटरेस्ट दाखवला किंवा बीडमध्ये त्यांच्याकडं मी तुम्हाला मागा बोलताना सांगितलं की हे जर जे लोक नाराज आहेत किंवा ज्यांचे काम होत नव्हते ते लोक जर घेऊन इतर पक्षामध्ये कोणी गेलं असतं पर्याय, त्यापेक्षा तुम्ही हे त्या त्याला दुसऱ्या बाजूने का बघत नाहीत की बाबा हे पक्षातच लोक राहिले ना, शेवटी पक्षाची जी ताकद आहे ती कमी झाली असती दुसरीकडे कुठं गेले असते तर, पण त्या पक्षातच राहिले तर त्या पक्षातच कोणी मग आता जिल्हाध्यक्ष आहेत.
जी,
आता आम्ही जे आज जिल्हाध्यक्षांच्या बैठकीला आम्ही होतो ते जिल्हाध्यक्षांनी त्या ठिकाणी जर आम्हाला पाठबळ दिलं, तसंच आम्हाला जर पंडितांनी पाठबळ दिलं तर त्यांच्यासोबत राहिलं तर वाईट काय त्याच्यामध्ये, पक्षात तर आहेतच ना आम्ही.
जी जी, म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न केला होता असं म्हणता येईल, पंडितांसोबत?
कुणासोबत नाही, पंडितांसोबत म्हणजे पंडितांनी आम्हाला जे मधल्या काळामध्ये जो स्पेस निर्माण झाला, जे लोकांचे कामं करण्यासाठी जो आपलं तुम्हाला मागा बोललो किंवा नेतृत्वाकडे जाण्यासाठी जो मार्ग आहे तो मार्ग त्यांच्यामार्फत जर आम्ही त्यांच्या मार्गाने जर गेलो पण त्या पक्षातच आम्ही राहून जर काम करत असू आणि पक्षाचं जर जे डॅमेज होणार होतं पक्ष, तो पक्ष डॅमेज त्यांनी होऊ दिला नाही, हा दुसरा विषय ना.
जी,
जर आम्ही दुसरीकडे गेलो असतो तर पक्ष त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अजितदादा पवार पक्षाचं सर्व सर्वोच्च नेतृत्व या ठिकाणी पालकत्व घेतलं या जिल्ह्याचं, आणि त्या जिल्ह्यातल्या जर नगरसेवकांनी जर पंधरा पंधरा वीस वीस नगरसेवकांनी जर दुसरे मार्ग धरला असता तर ते कुठं गेलं असतं?
जी
तर त्याच्यापेक्षा मग ह्या लोकांनी थांबून घेतलं ना ह्या सगळ्यांना आणि त्या ठिकाणी पक्षातच काम करण्यासाठी भाग पाडलं.
तर तुम्ही आता पक्षाच्या बैठकीला होतात जिल्हाध्यक्षांच्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्यामधले जे काही वाद असतील ते आम्ही बघून घेऊ, किंवा मग आता इथे बैठकीला होते असतील नसेल त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याची बैठक आयोजित केली असेल, ही काही वेगळी बैठक नव्हती असं त्यांचं म्हणणं होतं. भविष्यामध्ये ते एकत्र आले तर तुम्ही काय कराल, तुम्ही सोबत राहणार आहात का पक्षाची भूमिका म्हणून?
आम्ही यापूर्वीसुद्धा आमचे म मतभिन्नता आमची होतीच, मी तुम्हाला मागा पण म्हणलो, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वांनीच पुन्हा एकदा आम्ही त्यांच्यावर काही असेल पण पक्षाने उमेदवार दिला आहे ना, तर पक्षासोबत राहायचं आहे. पक्षासोबत राहताना इथलचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्याबरोबर बी इमानदारीने आपण त्या ठिकाणी राहायचं आहे आणि आपल्या रक्तातच नाही साहेब. आम्हाला जर विरोध करायचा तर आम्ही खुल्ला विरोध करू. आम्ही विनाकारण आम्ही एखाद्याला असा धोका देणारे माणसं नाहीत आम्ही. म्हणजे जे आहे मनामध्ये तेच आमच्या जे पोटात आहे तेच वाटत आहे. आम्हाला विरोध करायचा विरोधच करायला असताना बरं आम्ही आज पण ज्यांना ज्या गोष्टी आम्हाला नाही पटत त्या बोलून दाखवल्या म्हणूनच ह्या आम्ही वेगळेत ना.
जी
आप त्या विषय तसा काहीच नाही आहे. आम्ही जो आहे ते विषय बोलून दाखवलेला, त्यांना पण बोलले, त्यांना माहिती ते विषय.
thank you. तर कुठेतरी पक्षामध्ये जरी मतभिन्नता असली तरी इथं आम्ही पक्षाची भूमिका जी आहे ती पाळणार आहोत. म्हणजे त्यांच्यासोबत राहणार नाही राहिलो तरी पक्ष सोडून आम्ही बाहेर गेलेलो नाही आहेत, पक्षामध्ये आहोत, पक्षाची ताकद कमी केलेली नाही आहे. आम्ही फक्त मार्ग बदलला आहे, पक्षातच आहोत, मात्र जाण्याचा सोर्स मिळवण्याचा, निधी मिळवण्याचा किंवा मग काही कामं करून आणण्याचा मार्ग बदलला आहे. नेता सोडून आम्ही पक्ष सोडून गेलेलो नाही आहेत, नेता बदलून दुसऱ्या मार्गाने जाण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून पक्षाची जी भूमिका असेल, जो माणूस उमेदवार असेल त्याच्यामागे आम्ही काम करणार आहोत. त्याचबरोबर ज्या लोकांकडून आमच्यासाठीचे काही देवाणघेवाण असेल किंवा मग त्यांच्याबद्दलची नाराजी असेल, त्यांच्याबद्दल आम्ही जे काही मत व्यक्त केलेलं असेल त्याबद्दलसुद्धा काहीच नाही. आम्हाला फक्त नेत्यांकडून जी काही ट्रीटमेंट मिळत होती ती ट्रीटमेंट जी आहे ते कुठंतरी आमच्या मनाला ठेस पोहोचणारी होती, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही पक्षा सोडून गेलेलो नाही आहोत, दुसऱ्या पक्षामध्ये गेलो असतो तर एक वेगळा वेगळा होता, मात्र आम्ही पक्षात राहून पक्षाची ताकद वाढवलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर निवडणूक लढवण्यासाठी जर प्रयत्न सोबत राहून करण्यात आले तरी विचार आमचे तेच असतील, पक्ष सोडून आम्ही जाणार नाही आहोत. आमचा कुठल्याही प्रकारचा हेतू नव्हता की पक्षाची ताकद कमी करावी, असं इथं विनोद मुळूक यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.